आलोय आपण जांभळीला आता. बघा जांभळं किती पडल्यात. त्याच्यामध्ये पाऊस पडलाय. बघा जांभूळ, बघा जांभळं. त्यांना पाडायची ही दगड आहे, ह्या दगडाने जांभूळ पाडायचे. इकडं पण आहे, इकडं पण आहे. आंब्याचं झाड आहे प्लस जांभळीचं झाड आहे. कुठली जवळ पडते ती पाडायची. चला आपण पाडवतो जांभळी. दोन चार जांभळं खाऊन जाऊ रानात. दगड बरोबर नेम लागला पाहिजे, बरोबर. आला का घड पाडा ना, घड घडच पाडतो आता. थांब, जांभळाचा घड पाडतो. ही आपण सायकल लावली पुढं आणि इथं आता आलोय जांभळी. जांभळी घड का पाडा ना. ओके, पडलं जांभूळ, शेटकं जांभूळ पडलं बाबा. ओकेच. कसं आहे जांभूळ बघा मित्रांनो, कसं या जांभूळ खायला. इथलं पाडायचं आपल्याला वरचं. चला पाडू. बघा जांभळं, जांभळं जांभळे. ह्या दगडाने पाडायचं जांभूळ. पडलं. मी बरोबर नेम धरून पाडतोय. लागाय खराब निघालं. खाली पडलं की लगेच खराब होते. चला अजून प्रयत्न, प्रयत्न आणते परमेश्वर. आणि आपल्याला तो घड पाडायचा आहे कसा करून.
आपलं चाललंय जांभळं खायचं काम. पाडायचं चाललंय अगोदर पाडायचं आणि त्याच्यानंतर खायचं. मग दुसरेच पाडत्यात. नियम लागा नाही नियम. नियमाला काय झाले आज? बघ इकडं किती पडल्यात जांभळच जांभळं पडल्यात, जांभळच जांभळं. आता काठीने पाडतो. काठीने तरी पडेल का नाही? काठीने पडतंय पण वेगळंच पडतंय. त्याला दगडच पाहिजे. दगडाने नियम आहे आपल्याला आणि दगडानेच पाडू. दाखवतो तुम्हाला कशी जांभळं आहेत. काढू काय मग फंटा घेऊन डायरेक्ट. चला फंटा घेतो. ह्याचा फंटा हाताला आला पाहिजे. आला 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 फंटा आला. चला जांभळं काढून तुम्हाला परत ब्लॉग दाखवतो जांभळा काढलेला. तोपर्यंत लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. अशीच जांभळं खात राहा, रानमेवा. चला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं बी वाढवा.